आज आपण एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, न्यायी आणि कार्यक्षम राज्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थळ असलेल्या गावाची माहिती पाहणार आहोत. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झालेले गाव आहे चौंडी. चौंडी हे पूर्वीच्या अहमदनगर आणि अलीकडे नव्याने नामकरण झालेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील एक गाव. अहिल्यानगरपासून चौंडी हे गाव साधारणपणे 85 किलोमीटर तर जामखेडपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा ते अहिल्यानगर रस्त्यावर असलेल्या चापडगाव येथून हे ठिकाण जवळच आहे. तसे पाहिले तर चौंडी हे लहानसे खेडेगाव. सीना नदीच्या काठावर वसलेले हे लहानसे खेडेगाव असले तरी या गावाचा इतिहास मात्र फार मोठा आहे. कारण याच गावात शूर पराक्रमी राज्यकर्ता ठरलेल्या अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. 31 मे 1725 ही सुवर्णाक्षरांनी नोंद झालेली तारीख ठरली. याच दिवशी चौंडीतील शिंदे परिवारात सुशीलाबाई व माणकोजीराव शिंदे या दाम्पत्याच्या पोटी अहिल्यादेवी यांचा जन्म झाला होता. लहानपणापासूनच हुशार आणि न्यायी स्वभावाच्या असलेल्या अहिल्यादेवी यांचा बाल अहिल्या ते होळकर साम्राज्याचे नेतृत्व करणाऱ्या कुशल राज्यकर्त्या अहिल्यादेवी होळकर असा महाराष्ट्रातील चौंडी ते मध्य प्रदेशातील maheshwar हा प्रवास प्रेरणादायक असा आहे. अहिल्यादेवी होळकर यांची कर्तृत्वगाथा स्फूर्तिदायक अशीच असून त्यांच्या कार्याची साक्ष देणाऱ्या इतिहास खुणा आजही देशातील विविध भागात मंदिरे, घाट, विहिरी, बारव यासह विविध वास्तूंच्या रूपाने ठळकपणे उभारून दिसून येतात. आज आपण माहिती पाहत असलेल्या अहिल्यादेवी यांच्या चौंडी या जन्मगावी त्यांचे वास्तव्य ठरलेले ठिकाणे एक वेगळीच प्रेरणा, शक्ती, ऊर्जा आणि स्फूर्ती देऊन जातात. अहिल्यादेवी होळकर यांची जन्मभूमी प्रेरक भूमी ठरत असून न्यायिक आचरणाचे धडे देत आहे. त्या ठिकाणी वाड्याचे जतन आणि संवर्धन केले गेल्याचे दिसून येते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मस्थळ स्मारक व चित्रसृष्टी म्हणून हे ठिकाण विकसित करण्यात आले आहे. ज्या भारतीय स्त्रियांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आपले नाव इतिहासात अजरामर केले त्यामध्ये प्रामुख्याने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव घेतले जाते. याच जन्मस्थळी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे भव्य स्मारक व त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या कलाकृतींच्या माध्यमातून उभारलेली चित्रसृष्टी या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी त्यांचे हे भव्य स्मारक शासनाच्या वतीने निर्माण केलेले आहे. एका मोठ्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच पुतळ्याच्या समोरच्या बाजूस मोठ्या मोठ्या वृक्षांचा समावेश असलेला व फुलझाडांनी बहरलेला बगीचा दिसतो. त्यात राशीचक्राचे माहिती फलक व 12 राशींचे प्रतिकात्मक पुतळे दिसतात. हा बगीचा पाहत आपण पुढे पोहोचतोच तोच आपल्या नजरासमोर येतो तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा भव्य दिव्य पुतळा.
अहिल्यादेवी होळकर यांचे सर्व वैचारिक अनुयायी या ठिकाणी प्रेरणा घेण्यासाठी येतात व येथे नतमस्तक होतात. अहिल्यादेवी होळकर यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला ते जन्मस्थळही वारसा म्हणून जतन केलेले आहे. या वाड्यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनी या पवित्र व प्रेरणादायी वास्तूचे दर्शन घेण्यासाठी त्यांचे असंख्य अनुयायी येतात. अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. राणी अहिल्यादेवी यांनी पूर्ण भारतात अनेक मंदिरे व नदीघाट बांधले किंवा त्यांनी जीर्णोद्धार केला. maheshwar व इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदाता होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्री धर्मशाळांचे बांधकामही केले. त्यांच्या जीवनाचा परिचय देणारी चित्रशिल्पसृष्टी या ठिकाणी पाहावयास मिळते. चौंडी येथील हे अहिल्यादेवी होळकर यांची जन्मभूमी येथे येणाऱ्या प्रत्येकास वेगळीच ऊर्जा देते. एक कर्तबगार सरदार माळवा प्रांताचे जहागीरदार मल्हारराव होळकर हे एकदा त्यांच्या प्रवासात चौंडीत थांबले होते. त्यावेळी अहिल्यादेवी यांना त्यांनी पाहिले. माणसांची चांगली पारख असलेल्या मल्हारराव होळकर यांना अहिल्यादेवी यांच्यामध्ये वेगळीच चमक दिसली. मुलगी आवडल्यामुळे त्यांनी स्वतःचा मुलगा खंडेराव यांची वधू म्हणून मागणी घातली. त्यानंतर शिंदे कुटुंबातील अहिल्यादेवी होळकर झाल्या. होळकर परिवारात युद्धकौशल्ये, राजनीती, न्यायदान हे अहिल्यादेवी शिकत होत्या. दुर्दैवाने त्यांचे पती खंडेराव होळकर हे कुंभेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर अहिल्यादेवी यांचा सती जाण्याचा विचार होता. मात्र सासरे मल्हाररावांनी प्रजाहितासाठी तरी तुम्ही सती जाऊ नये, हे राज्य सांभाळायचे आहे असे सांगून अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. पुढे 12 वर्षानंतर अहिल्यादेवी यांचे आधार असलेले सासरे मल्हारराव होळकर यांचाही मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचे पुत्र मालेराव यांना सुभेदारीची वस्त्रे मिळाली. मात्र लवकरच त्यांचेही देहावसान झाले. सासरे, पती, मुलगा यांच्या निधनामुळे अहिल्यादेवी होळकर यांच्यासाठी संघर्षाचा काळ आला. मात्र त्या डगमगल्या नाहीत. मराठा साम्राज्याच्या माळवा प्रांताचा कारभार त्या बघू लागल्या. त्यांनी 28 वर्षे राज्यकारभाराचा गाडा सैन्याच्या सहकार्याने अतिशय कुशलपणे चालविला. तिजोरीत भर घालीत त्यांनी प्रजाहिताकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले. अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य सर्व भागात होते. अयोध्या, नाशिक, द्वारका, पुष्कर, ऋषिकेश, जेजुरी, पंढरपूर, गया, उदयपूर, चौंडी येथे मंदिरे बांधली. याशिवाय सोरटी, सोमनाथ, ओंकारेश्वर, मल्लिकार्जुन, औंढा नागनाथ, काशी विश्वेश्वर, विष्णुपाद, महाकाळेश्वर आदी मंदिराचा जीर्णोद्धार केला. वाराणसी, प्रयाग, पुणतांबे, चौंडी, नाशिक, जांब, त्र्यंबकेश्वर येथे नदीला विस्तीर्ण घाट बांधले आणि गोकर्ण, महाबळेश्वर, उज्जैनी, रामेश्वर, भीमाशंकर आदी ठिकाणी अन्नछत्रे उघडली. त्यांनी जेजुरी येथे श्री मल्हारी गौतमेश्वराची छत्री, इंदूरला मालेराव व गौतमीबाई यांच्या छत्र्या आणि maheshwarला मुक्ताबाईंच्या स्मरणार्थ नाजूक कारिगिरी केलेले मंदिर बांधले व कुंभेरीजवळ खंडेरावांच्या स्मरणार्थ छत्री बांधली. त्यांच्या राज्यात सुबत्ता, संपन्नता व शांती होती. त्या अजातशत्रू होत्या.
पण राज्यावर संकट आल्यास त्यांनी चोख उत्तरे दिली. त्यांचे कर्तृत्व आणि विचार यांची उंची फार मोठी होती हे त्यांच्या आयुष्यात सांगते. maheshwar येथे 13 ऑगस्ट 1795 रोजी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. महान राज्यकर्ता असलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रेरणादायक कार्यास मानाचा मुजरा. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. धन्यवाद.